नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो. नुकताच दहावीचा ऑनलाईन रिझल्ट लागलेला आहे आणि मुलांना चांगलं यश मिळालेलं आहे. सो सगळ्या विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा देतो आहे त्यांना पुढील वाटचालीसाठी. पण आजचा जो विषय आहे तो हा आहे, मुलांना दहावीच्या परीक्षेत मिळणारे मार्क्स, दिसणारा जो फुगवटा आहे तो कोणाच्या फायद्याचा आहे आणि कोणाच्या नुकसानीचा आहे. आजचा विषय खरं तर प्रत्येक विषय जेव्हा मी घेऊन येतो पॅरेंट्स माझ्या मताशी सहमत असतात, कॉमेंट बॉक्समधून ते दिसतंसुद्धा. पण मला असं वाटतं की आजचा जो विषय आहे त्याच्याशी सर्वच पालक सहमत असतील. अर्थात सहमत असणं आणि तुमचं एक मत असणं याच्यामध्ये फरक आहे. तर जरूर जेव्हा मला काय वाटतं हे जेव्हा तुम्ही ऐकाल त्यावेळी तुमचं कॉमेंट्स बॉक्समधून तुमचं मतसुद्धा नोंदवायला विसरू नका. सो आत्ता जे मिळणारे मार्क्स आहेत हे अगदीच मुलांना 80-90% घरामध्ये मिळत आहेत. त्यामुळे कुठेतरी ना पालकांचा हा समज होतो आहे की आमची मुलं हुशार आहेत म्हणजे 80-90 मार्क्स मिळत आहेत. म्हणजे पूर्वी 60% मार्क्स काढणं म्हणजे सुद्धा खूप अचिव्हमेंट, फर्स्ट क्लास काढला. आज माझी शेवटची दहावीची जी बॅच आहे तिचा रिझल्ट मी पाहिला, म्हणजे मी ऑफलाईन बॅचमधून आत्ता असं म्हणा ना रिटायर्ड झालो आहे आणि मी ऑनलाईन क्लासेसमध्ये आत्ता आहे. आणि ऑनलाईन क्लासेसमध्ये सुद्धा मी रीडिंग, स्पीकिंग, रायटिंग किंवा बेसिक मॅथ जे मला आवडतं ते मी घेतो आहे, कारण फक्त मार्कांच्या पाठीमागे धावणारा मी शिक्षक नाही आहे. सो मला आनंद मिळतो आहे ह्या गोष्टीमधून. सो ऑफलाईन क्लासेसमध्ये माझ्यासुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप छान मार्क्स आहेत, त्यातले अनेक हुशार आहेत, त्यांनी त्यांच्या क्रेडिटनुसार मार्क्स घेतलेत. पण त्याचबरोबर एक गोष्ट अशी पण दिसते की जी विद्यार्थी खरं तर ज्यांना मी जेव्हा शिकवायचो त्यांना साधं ABCD किंवा एखादी स्पेलिंग येणार नाही किंवा एखादं गणितसुद्धा सुटू शकणार नाही, साधं सरळ सोपं 2 मार्कांचं, त्याही विद्यार्थ्यांना 60-62 मार्क्स मिळालेले आहेत, पर्सेंटेज मिळालेले आहेत. मग हा जो फुगवटा आहे, म्हणजे मला कोणाचं इन्सल्ट करायचा नाही आहे, पण हा जो फुगवटा आहे, मार्क्स जे मिळत आहेत ते खरंच 60%वाले खरंच 60% आहेत का? कारण आज बोर्ड काय करत आहे, मुलांना 20 मार्क जे आहेत ना ते एक्स्ट्रा, म्हणजे सिम्पली जे थेरॉटिकल एक्झाम आहे ते 80 मार्कांची आहे लेखी परीक्षा, आणि 20 मार्क्स हे स्कूलकडनं दिले जातात. आता परिस्थिती अशी आहे की कुठलीही शाळा, कुठलेही शिक्षक, क्लास टीचर मुलांना कमी मार्क्स देत नाहीत, कारण त्यांना त्यांचा रिझल्ट लावायचा आहे. पण त्याचा परिणाम असा होतो त्या 20 मार्कांनी की जो मार्कांचा टक्केवारीचा फुगवटा आहे तो वाढताना दिसतो. आता याच्यामध्ये शाळेचा फायदा असू शकेल, त्या शिक्षकांचा फायदा असू शकेल आणि अर्थातच बोर्डसुद्धा मिरवायला मोकळं की आमचा रिझल्ट चांगला लागला आहे, हा एवढा या विभागाचा रिझल्ट एवढा एवढा लागला आहे किंवा CBSEचा एवढा लागतो आहे तर मग आमचा एवढा लागला आहे. पुढे त्यांची कारणं वेगवेगळी दिली जातात SSCकडनं की पुढे जेव्हा ॲडमिशनसाठी CBSEच्या मुलांना चांगले मार्क्स दिसत आहेत म्हणून बेस्ट ऑफ फाईव्हचा प्रकार आणला, it's okay, मी त्याच्याबद्दल म्हणत नाही, इक्वल लेवलला जर काही केलं असेल तर ठीक आहे. पण हे जे अतिरिक्त मार्क्स वाढून दिले जातात, खास करून ज्या परीक्षा होत आहेत, जे कॉपीचे प्रकार चालत आहेत आणि त्यानुसार जर मुलांना मार्क्स मिळत आहेत, तर ह्याच्यात मला वाटतं नुकसान हे मुलांचंच आहे. कारण पालकांना बऱ्याच वेळा असं वाटतं की आत्ता माझ्या मुलांना खूप छान मार्क्स मिळालेत आणि या मार्कांच्या आधारावर पालक बऱ्याच वेळा मुलांना हायर स्टडीजसाठी चांगल्या कोर्सेसला ॲडमिशन घेतात. पण मुलांची ती कुवत वाढलेली असते का? ती इंग्रजीची समज, ती सायन्सची समज किंवा ती मॅथ्सची समज मुलांची त्या लेवलने वाढलेली असते का जितके कागदावर टक्के दिसत आहेत? तर ऑफकोर्स not. फक्त टक्के वाढले म्हणजे मुलं हुशार झाली असं होत नाही. सो मला असं वाटतं की याच्यावर जरूर सगळे पालक विचार करतील आणि आपण काय केलं पाहिजे. तर मला जेन्युइनली प्रामाणिकपणे वाटतं की फक्त कागदांवरच्या टक्क्यांकडे न बघता मुलांचा विकास होतो आहे का, म्हणजे मी शैक्षणिक विकासाबद्दलच म्हणतो आहे, कारण मी टीचर आहे, तर मी सब्जेक्ट वाईजच म्हणतो आहे की जे पुस्तके शिकतायत तर त्या पुस्तकातल्या त्या विषयांचं नॉलेज त्यांना मिळतं आहे का, प्रॉपरली इंग्रजी डेव्हलप होत आहे का, मॅथ्स डेव्हलप होतो आहे का, सायन्स डेव्हलप होतो आहे का, किंवा हिंदी त्यांची भाषा डेव्हलप होते का. हिस्ट्री, सोशल सायन्समध्ये मी बघतो की बऱ्याच मुलांना 90पेक्षा जास्त मार्क्स मिळतात, तर मग त्यांना खरंच हिस्ट्री, जॉग्राफी हे विषय त्यांना कळतात का, की फक्त पाठांतर? सो प्रामाणिकपणे सांगतो, बरेचसे मार्क्स हे पाठांतराचे आहेत, त्याच्या पाठीमागे जे आकलन आहे ते मुलांचं खूप कमी असतं, अंडरस्टँडिंग. अर्थात याचं कारण पण अगदीच आपली परीक्षा पद्धती आहे, कारण परीक्षा आपली मुळातच परीक्षा पद्धती आहे ते तुम्ही व्हाय का वाल्या मुलांची नाही आहे, तर तुम्ही how much, how many, तुम्ही किती लिहिताय, तुम्ही किती परीक्षेमध्ये पुस्तकं पेपरमध्ये लिहिताय, किती पान भरून लिहिताय, ते तुमचं स्वतःचं लिहिलं का कुठल्या गाईडमधून पाठांतर केलं आहे हे बोर्डाला घेणं देणं नाही आहे. फक्त तुम्ही किती लिहिताय बस हे त्यांना बघायचं असतं. पण का विचारणाऱ्या प्रश्नाने हे असंच का, किंवा स्वतःचं काहीतरी म्हणणं मांडणाऱ्या विद्यार्थ्यांना ह्या आपल्या परीक्षा पद्धतीमध्ये स्थान नाही आहे. अर्थात जी परीक्षा पद्धती आहे ती आहे. मला असं वाटतं की if you want to change the world, start from yourself. जग बदलायचं असेल तर स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे. तर मला असं वाटतं की मी ती सुरुवात माझ्यापासून केलेली आहे की ऑफलाईन क्लासेसमधून मी दूर झालो आहे, कारण प्रत्येक वेळी ते बुकिश सिलॅबस आणि मार्कांचं शिकवणं थोडंसं मी कमी केलं आहे, कारण कुठेतरी आपला जो आनंद आहे त्याच्यामध्ये कमी होतो शिकवताना, की तेच पुस्तकी रटाळ शिकवणं आणि फक्त मार्कांसाठी शिकवणं. मी रटाळ याच्यासाठी म्हणतो आहे की इंग्रजी इतकं शिकवण्यासारखं असूनसुद्धा की मुलांना इंग्रजी बोलण्यासाठी, लिहिण्यासाठी ग्रामरच्या बऱ्याच कॉन्सेप्ट असतात, हे शिकवण्याऐवजी मुलांना फक्त एक पर्टिक्युलर पॅटर्न शिकवा, परीक्षेला हे हे येतं याच्यावर फोकस करा आणि तेवढाच अभ्यास करा. मॅथ्स नाविन्यपूर्ण मुलांना काहीच न शिकवता, त्यांचं बेसिक डेव्हलप न करता, त्यांच्या कॉन्सेप्ट कशा क्लिअर होतील, त्यांना नवीन नवीन मेथड्स ने गणितं कशी सोडवता येतील याच्याकडे कल नसून बऱ्याच वेळा काय होतं की फक्त गाईडमधले ही पद्धत आहे, हे फॉलो करा, कशी हे विचारू नका, तुम्ही फक्त अशा पद्धतीने गणितं सोडवतात ते सोडवा आणि मार्क्स काढा. सो मला ह्या मार्कांचं मला असं नेहमी वाटतं की हा जो नंबर आपण नेहमी बघतो आहे त्याच्याबद्दल खूप मला व्यक्तिशः खूप वाईट वाटतं की आपण फक्त गुणात्मक कुठेही गोष्टीकडे लक्ष न देता फक्त टक्क्यांकडे लक्ष देतो आहे आणि तेच आपल्याला मुलांची प्रगती वाटते. पण पालक म्हणून तुम्ही सजग असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. फक्त टक्क्यांकडे बघू नका, कारण ते बऱ्याच वेळा फसवे असतात. कारण हल्ली सगळ्यांनाच टक्के छान मिळत आहेत, त्याच्यामुळे आत्ता आणि पाठीमागचे तुलना करू नका की यांना किती होते आणि आत्ता किती मार्क्स मिळत आहेत. सो जे हुशार आहेत ते हुशारच आहेत, ते त्यांचे मार्क्स घेत आहेतच, पण जे फुगवटा तुम्हाला दिसतो आहे बऱ्याच मुलांमध्ये 70-75पर्यंत जात आहेत, तर मला प्रामाणिकपणे वाटतं की त्यांच्यातून 20 ते 15 मार्क्स कमी व्हायला हवेत, टक्के कमी व्हायला हवेत. आणि याच्यावर आपण सुद्धा विचार कराल, तुमचं मत जरूर मला कळवाल की हे जे काही आत्ता असं होत आहे त्याच्यात जबाबदार कोण आहे, किंवा परीक्षा पद्धती थोडीशी बदलायला हवी का, विषयांची जाण मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी काही वेगळं व्हायला पाहिजे का? तुमच्या मताचं आणि तुमच्या सजेशनची मी वाट बघतोय कॉमेंट बॉक्समधून. धन्यवाद.